कोपरगाव तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आशुतोष शेळके यांच्या संकल्पनेतून व माजी आमदार अशोक काळे यांच्या सपत्नी सौ पुष्पाताई काळे यांच्या अध्यक्षतेखाली महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी व ग्रामीण भागातील सर्व महिलांना उत्साहित करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या सपत्नी सौ चैताली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील महिलांची यथोगाथा तयार करून महिलांमधील तेजस्वी आशा हिरकणी शोधून काढण्यासाठी होम मिनिस्टर पैठणी या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येते व कोळपेवाडीच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक सूर्यभान कोळपे यांच्या सपत्नी प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच चंद्रकला सूर्यभान कोळपे व उपसरपंच सौ सुनीता आदिनाथ कोळपे व सुरेगावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुमनताई वाल्मिकी अप्पा कोळपे व कोळपेवाडी, सुरेगाव, माहेगाव, कोळगाव, थडी, शहजापूर, गौतमनगर, वेळापूर येथील सर्व परिसरातील अनेक मान्यवर व आजी माजी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जी टॉकीजचे फेम संदीप जाधव, गोरक्षनाथ चव्हाण यांनी या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, पत्रकार व ग्रामस्थ उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी अहमदनगर जिल्हा व्यवस्थापकीय उपसंपादक समाजभूषण डॉक्टर तानाजी लामखडे मामा रवंदेकर सह NASHIKLOKSHAHINEWS, कोपरगाव तालुका प्रमुख नामदेव कोळपे, अहमदनगर.